नमस्कार, आणखी एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी ही soyabean bhurji. बनवायला अगदी कमी वेळेत बनते आणि करायला सुद्धा एकदम अशी ही सुटसुटीत रेसिपी आहे. आणि चवीला म्हणाल तर अगदी अंड्याची भुर्जीसुद्धा तुम्ही विसरून जाल, इतकी ही टेस्टी बनते बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी सोयाबीन चंक्स घेतले आहे आणि आकाराने बघितले तर बघा हे लहान घेतलेले आहे, तुम्ही मोठ्या साईजमध्ये मिळतात ते सुद्धा घेऊ शकतात. सोयाबीनची भुर्जी तुम्हाला किती प्रमाणात हवी आहे त्यानुसार हे सोयाबीन चंक्स तुम्ही घेऊ शकतात. त्यानंतर गॅसवरती मी 2 मोठे ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते सुद्धा असं थोडंसं उकळी यायला लागलेले आहे बघा. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. सोयाबीन भिजवायला असं हे पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलं की आतपर्यंत हे पाणी मुरलं जातं बघा आणि soyabean bhurji खायला अगदी छान लागते. पाण्यामध्ये पूर्ण मी 1.5 चमचे मीठ घातलं. त्यानंतर बघा गॅसची फ्लेम ही बंद केली आणि हे सोयाबीन चंक्स या पाण्यामध्ये घालून घेतले बघा. आता हे सर्व मिक्स करून आपल्याला 4 ते 5 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे, त्यावरती झाकण ठेवून. तुम्ही जर मोठी सोयाबीन वापरली असेल तर याला भिजायला वेळसुद्धा लागू शकतो. सोयाबीन भिजती तोपर्यंत आपण सोयाबीन भुर्जीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे बघा मी मोठे 2 कांदे असे बारीक कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर 2 मोठे टोमॅटोसुद्धा इथे कट करून घेतलेले आहे. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अशा बारीक कट करून घेतल्या. 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या इथे मी अशा ठेचून घेतलेल्या आहे बघा. असा हा फ्रेश लसूण जर आपण या भुर्जीमध्ये वापरला तर खूप छान टेस्ट येते या भुर्जीला. याऐवजी तुम्ही अद्रक लसूण पेस्ट सुद्धा वापरू शकतात. त्यानंतर बघा आता मसाले बघूया. एक मोठा चमचा इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. ही जास्त तिखट नसते पण भुर्जीला रंग छान येतो. त्यानंतर 1 चमचा इथे मी गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे बघा. पूर्ण 5 मिनिटं झालेली आहे बघा. तर सोयाबीन आपण चेक करून बघूया. तर बघा मस्त अशी सोयाबीन आतपर्यंत भिजली गेली आहे. दोन्ही बोटाने असे दाबून बघितले तर सहज दाबली जाते बघा. आता यामधील आपण पाणी काढून घेऊया. खूप गरम आहे बघा हे पाणी, तर आपण हे पाणी काढून यामध्ये आपण नवीन पाणी ओतायचं आहे, म्हणजे थंड पाणी घ्यायचं आहे, म्हणजे पटकन ही थंड होईल आणि मग आपल्याला पटकन ही अशी पिळता येईल बघा. दोन्ही हातामध्ये सोयाबीन घेऊन जितका जोर लावून पिळता येईल तितकी ही पिळून घ्यायची आहे. तुम्हाला जर अगदी भुर्जी मोकळी सुटसुटीत हवी असेल तर तुम्ही अजिबात पाणी ठेवायचं नाही यामध्ये, आणि थोडीशी खाण्यासाठी ओलसर हवी असेल तर अगदी हलक्या हाताने पिळून घ्यायची आहे. मी या सोयाबीन चंक्समध्ये अगदी थोडंसं पाणी राहू दिलेलं आहे. अशी थोडीशी ओलसर भुर्जी खायला खूप छान लागते. त्यानंतर बघा हिच्या हाताने असे आपण
तुकडे करत बसलो तर वेळही खूप लागेल आणि भुर्जीसाठी जशी बारीक हवी आहे तशी सोयाबीन तयार होणार नाही. तर त्यासाठी बघा इथे मी मिक्सर भांड्यात हे सोयाबीनचे चंक्स घालून घेतले आणि झाकण लावून आपल्याला मिक्सरमध्ये चालू बंद करत आपल्याला 3 वेळा फक्त फिरवून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने, अगदी बारीक बी नाही आणि अगदी जाडसर सुद्धा नाही. बघा आपल्याला जशी
भुर्जीसाठी ही सोयाबीन लागणार आहे तशीच ही बारीक झालेली आहे बघा. मिक्सर भांड्यात थोडे थोडे घालून मी हे सोयाबीन चंक्स बारीक करून घेतले. यानंतर गॅसवर आपल्याला कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची कट करून घेतली आहे, ती पण या तेलात घालून छान अशी हिला परतून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये लगेचच आपल्याला कांदा सुद्धा घालून घ्यायचा आणि कांदा मस्त मिरचीमध्ये शिजवून घ्यायचा. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवा, म्हणजे हा कांदा छान असा तळला जाईल. कांद्याचा हलकासा रंग बदलला की बघा आपल्याला यामध्ये ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. तर मी असं थोडा साईडला करून तेलामध्ये लसूण टाकून घेतला आणि लसूणसुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. लसणाचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत लसूण चांगला तळून घ्यायचा, नाहीतर भुर्जीमध्ये असा वेगळाच वास येतो बघा. कांदा, मिरची, लसूण मस्त असं तळलं गेलं की यामध्ये शेवटी आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा यामध्ये मिक्स करून त्यासोबत परतून घ्यायचा आहे. अगदी अर्धा ते 1 मिनिटात बघा टोमॅटो आणि कांदा मस्त असे हे शिजले गेले, तुम्ही बघू शकता. सगळे जिन्नस अगदी मऊसूत होऊन एकजीव झालेले आहे बघा. तर त्यानंतर आता यामध्ये आपल्याला घेतलेले सर्व मसाले टाकून घ्यायचे आहे. यामध्ये बघा मीठसुद्धा मी घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथे मीठ न वापरता आपण जेव्हा कांदा परतवतो तेव्हासुद्धा घालून घेतलं तरी चालेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर याच्यातच मी टाकून घेतली, खूप छान टेस्ट येते बघा. असे या फोडणीतच जर कोथिंबीर आपण तळून घेतली तर अगदी चमचमीत फोडणी तयार झालेली आहे बघा. त्यामध्ये आपण बारीक करून घेतले सोयाबीन चंक्स टाकून घ्यायचे आहे
आणि सर्व बाजूने एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
अगदी झटपट ही soyabean bhurji तयार होते, अजिबात वेळ लागत नाही.
जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे. तर अशी ही soyabean bhurji नक्की करून खा. सर्व एक जीव करून झाल्यानंतर यावरती 2 मिनिटांसाठी आपल्याला याची झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर बघूनच खावीशी वाटणारी चमचमीत अशी ही soyabean bhurji तयार आहे.
तर अशी ही soyabean bhurji तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. जर गरमागरम खायला जर घेतली तर अंडा भुर्जी सुद्धा आपण विसरून जाऊ शकतो, इतकी ही मस्त लागते.
अंडा भुर्जीमध्ये खूप जास्त प्रमाणात कोथिंबीर वापरलेली असते बघा. त्याचप्रमाणे आपण यामध्ये सुद्धा अर्धी वाटी इथे मी फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीरमुळे भुर्जी दिसायला अगदी छान दिसते.
अशी गरमागरम भुर्जी आपण भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकतो
किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खूप मस्त लागते.
घाई गडबड असेल, अगदी कमी वेळेमध्ये तयार होणारी रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्ही जर एकदा केली तर परत परत बनवल्याशिवाय अजिबात राहणार नाही. चला तर मग आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.